swadhyay इयत्ता दहावी मराठी पाठ तिसरा आजी कुटुंबाचं आगळ. प्रश्न पहिला, पाठात आलेल्या खेळांचे वर्गीकरण करा. एक. बैठे खेळ चिंचोके, गजगे, खापराच्या भिंगऱ्या, जिभल्या, मुंगळा. मैदानी खेळ विटीदांडू, भोवरे, कुडीचा डाव, गोट्या, सूरपारंब्या. प्रश्न दुसरा, खालील मुद्द्यांच्या आधारे आजीचे शब्दचित्र रेखाटा. आजी, आजीचे दिसणे, आजीचे राहणीमान, आजीची शिस्त. आजीचे दिसणे. आजीला साडेपाच फूट उंची लाभलेली होती. तिचा वर्ण गोरा होता. पुन्हा पावसामुळे तिची त्वचा काळपट पडली होती. आजीच्या वयाची माणसे कमरेत वाकतात, त्यामुळे चालताना काठी घ्यावी लागते. पण आजी अजूनही ताठ कण्याने चालत होती. अजूनही तिचे सगळे दात शाबूत होते. डोक्यावरचे सगळे केस पिकले होते. आजीचे राहणीमान. त्या काळात इरकली लुगडे उंच राहणीमानाचे लक्षण होते. हिरव्या व लाल रंगाची नऊवारी, इरकली लुगडी व अंगात चोळी हा तिचा पेहराव असे. कपाळावरचं गोंदण दिसू नये म्हणून त्यावर ती बुक्का लावी. ती नेहमी नाली ठोकलेल्या जुन्या वळणाच्या व्हाणा वापरत असे. आजीची शिस्त. आजीची शिस्त कडक होती. सगळ्यांना सगळी कामे करता आली पाहिजेत असा तिचा कटाक्ष होता. तिने कामाची वाटणी केली होती. ती कामे आजी सर्व जणांना आलटून पलटून करायला लावी. दुपारच्या कामाचेही तिनेच नियोजन केलेले असे. सुनांनी मुलांच्या बाबतीत आपपरभाव करू नये म्हणून मुलांना खाऊपिऊ घालताना आजीचा सक्त पहारा असे. गल्लीतल्या बायका दुपारी गप्पागोष्टींना येत असत. त्यावेळी ती बायकांनी सांगितलेल्या गोष्टींची शहानिशा करीत असे. प्रश्न तिसरा, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. एक. आळस, उत्साह, आदर, अनादर, आस्था, अनास्था, आपुलकी, दुरावा.
प्रश्न चौथा, खालील वाक्यातील वाक्प्रचार शोधून अधोरेखित करा. सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. वाक्प्रचार कटाक्ष असतो. दोन व्यक्तीतील संवादाचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे अयोग्यच. वाक्प्रचार कानोसा घेणे. कारण नसताना हुकूमत गाजवणाऱ्या व्यक्ती इतरांच्या नजरेतून उतरतात. वाक्प्रचार हुकूमत गाजवणाऱ्या नजरेतून उतरतात. या वाक्यात दोन वाक्प्रचार आलेले आहेत. प्रश्न पाचवा, कंसातील विशेषणाचा योग्य ठिकाणी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. समुद्रकिनारी टिंबटिंब सहल गेली होती. उत्तर आमची. आ. खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद टिंबटिंब झाला. उत्तर द्विगुणित. विजय अजयपेक्षा टिंबटिंब चपळ आहे. उत्तर अधिक. ई. रवीला टिंबटिंब कैऱ्या खायला खूप आवडतात. उत्तर आंबट. उ. मला गाणी ऐकण्याची टिंबटिंब आवड आहे. उत्तर खूप. उ. राजू कबड्डी छान खेळत होता, परंतु टिंबटिंब पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. उत्तर त्याचा. प्रश्न सहावा, खालील शब्दांचे दोन स्वतंत्र अर्थ लिहून चौकट पूर्ण करा. वर, वरची बाजू, नवरा. ग्रह, तारा, समज, काठ, किनारा, लुगड्याची किनार, अभंग, न भंगणारे, एक छंद. सात. सोमक. आमची ढाळच म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं. या वाक्याचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा.
उत्तर. आगळ या कादंबरीच्या नायकाची आजी ही त्याच्या घराची सत्ताधीश होती. घरात तिचा वचक होता. घराबाहेरही तिच्या शब्दाला मान होता. दुपारपर्यंतच्या सर्व कामांचे नियोजन करून आजी ढाळजेत यायची. गल्लीतल्या बायकाही जमा व्हायच्या. निव्वळ टिपण करता करता गप्पाटप्पा व्हायच्या. अनेक बातम्या गुपिते उघडी व्हायची. सगळ्याजणी बातम्यांवर चर्चा करीत त्यातून बातम्यांची शहानिशा व्हायची. वर्तमानपत्रांचे वार्ताहर गावातून बातम्या आणतात. संपादक या बातम्यांची शहानिशा करतात. मगच त्या बातम्या वर्तमानपत्रात छापल्या जातात. आजीच्या घरातील ढाळच वर्तमानपत्रासारखीच होती. तिथे आलेल्या बातम्यांची शहानिशा झाल्यावरच बायका त्या बातम्या गावभर सांगायला मोकळ्या होत. आ. तुलना करा किंवा साम्य लिहा. आगळ वाड्याचे कवच, आजी कुटुंबाचे संरक्षक कवच. आजी म्हणजे घराचा आधार हे वाक्य विधान सउदाहरण पटवून द्या. आगळ म्हणजे उंची रुंदीला नऊ इंच आणि लांबीला सहा फूट असा भक्कम सागवानी वासा. एखादा आगळ लावली की चोऱ्यामोऱ्या होणे किंवा दरोडे पडणे शक्यच नसे. त्यामुळे ही आगळ म्हणजे वाड्याला संरक्षणाचे एक भरभक्कम कवचच लाभले होते. प्रस्तुत उतार्यातील आजीची भूमिका ही अगदी या प्रकारची आहे. आजीमुळे कुटुंबात सुव्यवस्था नांदत होती. सुना आपापसात हेवेदावे करू शकत नव्हत्या. आपली कामे दुसरीवर ढकलू शकत नव्हत्या. सर्व कामे प्रत्येकीला करावी लागत. या वातावरणामुळे कोणावर अन्याय होत नस नव्हता. कोणालाही तक्रार करायला वावच राहत नसे. आजीमुळे प्रत्येकीला किंवा प्रत्येकाला भरभक्कम संरक्षण मिळाले होते. हे संरक्षण आगळेइतकेच भक्कम होते. ई. पाठात चित्रित झालेल्या एका कुटुंब पद्धतीबाबतचे तुमचे विचार स्पष्ट करा.
या पाठात ग्रामीण भागातील मागील पिढीचे चित्रण आले आहे. त्या काळातील हे एक एकत्र कुटुंब होते. आजी ही कुटुंब प्रमुख होती. कुटुंबाच्या सर्व बाबींवर, सर्व व्यक्तीवर आजीची सत्ता चालत असे. कोणी कोणकोणती कामे कधी व कशी करावीत हे आजीच ठरवत असे. या पद्धतीमुळे कुटुंबातील सर्व व्यवहारांना एकसूत्रीपणा येतो आणि कामे सुरळीतपणे पार पडतात. याचा कुटुंबाला फायदा होतो हे खरे आहे. पण या पद्धतीमध्ये कोणालाही स्वातंत्र्य राहत नाही. सुनांना साधा चहासुद्धा करून पिण्याची मोकळीक नव्हती. म्हणजे कोणालाही जरासुद्धा हौसमौज करण्याची परवानगी नव्हती. याचाच अर्थ कुटुंबातल्या सदस्यांना जीवनातील लहान सहान आनंदसुद्धा घेता येत नव्हता. त्यातही स्त्रियांना तर पूर्ण पारतंत्र्यातच राहावे लागे. ही चांगली स्थिती अजिबात नाही. आधुनिक काळात म्हणूनच एकत्र करून कुटुंब पद्धती टिकली नाही. पाठाच्या शीर्षकाची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करा. ग्रामीण भागात पूर्वी घराभोवती एक भली मोठी मजबूत भिंत बांधली जाई. भिंतीत एक मजबूत दार असे. त्याला कड्या कोंड्याचे असतच. शिवाय एक भली भक्कम आगळ बसवलेली असे. एकदा ही आगळ लावली की घर पूर्णपणे बंद होत असे. घरातील कोणीही बाहेर जाऊ शकत नसे किंवा कोणीही बाहेरून आत येऊ शकत नसे. घरावर कोणाचाही हल्ला होणे शक्य नसे. यामुळे घर पूर्णपणे सुरक्षित होई. म्हणून ग्रामीण जीवनात या आगळीला एक महत्त्वपूर्ण स्थान लाभलेले होते. पाठाच्या शीर्षकावरून असे दिसते की त्या कुटुंबातील आजी ही त्या कुटुंबाची एक प्रकारची आगळच होती. तिच्या दराऱ्यामुळे कुटुंबाचे सर्व व्यवहार सुरळीत चालत असत. कुटुंबाला आपोआपच पूर्ण संरक्षण लाभायचे. घराची आगळ लावल्यावर आपल्या माणसांना बाहेर जाता येत नसे, म्हणजे त्यांच्यावर बंधने येत. त्याचप्रमाणे आजीच्या नियंत्रणामुळे कुटुंबातील व्यक्तीवर बंधने येत. या बंधनांचा एक चांगला फायदा होई. कुटुंबातील कोणीही गैरवर्तन करू शकत नव्हते. त्यामुळे कुटुंबाचे व्यवहार कोलमडून पडत नसत.
कुटुंबाला अंतर्गत व बाह्य असे दोन्ही अंगाने संरक्षण मिळे म्हणून आजी कुटुंबाचं आगळ हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे.